नमस्कार, आज आपण चणा डाळीच्या डाळ कांद्याची रेसिपी पाहणार आहोत. डाळ न भिजवता कधीही तुम्हाला करता येईल अशी ही भाजी होते आणि खायलाही खूप सुंदर लागते. हा डाळ कांदा एकदा तुम्ही नक्की करून पहा. अगदी हा भातासोबत सुद्धा खूप छान लागतो. डाळ कांदा केला तर तुम्हाला दुसरी भाजी करायची गरज नाही लागणार. चला मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे एक वाटी चणा डाळ घेतली आहे आणि ही आता मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहे. आपली डाळ आता धुवून झाली आहे. यानंतर मी एक छोटा कुकर घेऊन याच्यामध्ये मी ही डाळ आता घालून घेत आहे. यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी या ठिकाणी घातलं आहे, पाव चमचा हळद, थोडंसं मीठ आणि एक दोन चमचे मी या ठिकाणी तेल घातलेलं आहे. याला झाकण लावून याच्या मी चार शिट्ट्या काढून घेणार आहे. आपल्याला ही डाळ पूर्ण न शिजवता एक ऐंशी टक्केच आपल्याला या ठिकाणी शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत मी या ठिकाणी एक मोठा कांदा आणि तीन लहान मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि कांदा मी या पद्धतीनं असा मोठा मोठा चिरून घेणार आहे आणि टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. हे पहा, असं मोठ्या साईजमध्ये मी हा कांदा चिरून घेणार आहे. आपला कुकर आता थंड झाला आहे. आपण आता डाळ शिजली आहे का ती पाहून घेऊ. हे पहा, अगदी आपल्याला हवी तशी डाळ शिजली आहे. एका डाळीचे दोन तुकडे होतात इतपत अगदी ऐंशी टक्केच आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. छान डाळ शिजली आहे. आता यानंतर कढई घेऊन कढईमध्ये मी एक दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडक गरम करायचं आणि मग त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, दोन छोट्या वेलच्या, थोडासा कढीपत्ता आणि हा चिरलेला कांदा घालून घेऊ. आता याच्यामध्ये मी एक दोन हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत. आपल्याला हा कांदा आता चांगला भाजला जावा याच्यासाठी चवीनुसार या ठिकाणी मी मीठ घातलेलं आहे. मीठ वापरताना आपण डाळ शिजवतानाही घातलं होतं, त्याच्यामुळं अंदाज घेऊन तुम्ही या ठिकाणी मीठ वापरा. हा कांदा आपल्याला आता चांगला लालसर ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा डाळ कांदा अगदी झटपट होतो आणि खायलाही अप्रतिम लागतो. तुम्ही आवर्जून करून पहा.
हे पहा, अगदी छान असा आता कांदा आपला थोडा लालसर झाला आहे. आपल्याला इतपत हा कांदा आता भाजून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, ते मी घातलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही आलं लसणाची पेस्टही वापरू शकता. आता हे आपल्याला छान अगदी वास येईपर्यंत एक दोन तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. छान हे तेलामध्ये तळलं गेलं पाहिजे किंवा असं छान भाजलं पाहिजे, इतपत आपल्याला ही पेस्टही छान अशी परतून घ्यायची आहे. हे असं छान परतल्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरलेले हे टोमॅटो घालून घेऊ आणि एक दोन मिनटं ह्यालाही छान असं मिक्स करून घेऊ. थोडे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. ही हळद आता थोडी छान अशी मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हा कांदा टोमॅटो आता छान असा शिजवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटाची याला वाफ आणून घ्यायची आहे. हे पहा, पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी टोमॅटो कांदा अगदी छान आपला शिजला गेला आहे आणि अगदी छान असा मऊही झाला आहे. आता यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता आणि कलरसाठी म्हणून मी एक अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर मी या ठिकाणी वापरलेली आहे. तसेच या ठिकाणी मी अर्धा चमचा कसुरी मेथीही घातलेली आहे. आता हे दोन तीन मिनटं छान असं तेलामध्ये हे सगळं असं आपण परतून घेऊ. अगदी हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता छान आपलं मिक्स झाले आहेत सगळे मसाले. आता याच्यामध्ये आपण ही आता शिजवलेली डाळ घालून घेऊ. आपली ही डाळ आता पूर्ण शिजलेली नाही आहे, याच्यासाठी आपल्याला ही छान आता या मसाल्यांच्या बरोबर ही डाळ आता छान शिजवून घ्यायची आहे. यासाठी या ठिकाणी मी एक अर्धा ग्लास आणखीन पाणी वाढवलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटाची याला मी वाफ आणून ही चांगली डाळ आता शिजवून घेणार आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली डाळ आता जवळपास तयार झाली आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला अगदी ही घट्ट पातळ जशी हवी आहे तितपत तुम्ही हे पाणी ह्याच्यामध्ये ठेवू शकता. आता एकदा आपण चेक करून घेऊ की डाळ शिजली आहे का. हे पहा, छान शिजली गेली आहे, सहज मोडली जाते, तुम्ही पाहू शकता. आणि आपली भाजी आता तयार झाली आहे. या ठिकाणी भाजीला मी आणखीन थोडी चटपटीत बनवण्यासाठी एक दोन तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि थोडासा हिंग आणि एक पाच सात तुकडे लाल मिरचीचे मी या ठिकाणी घालून याची आपण वरून आता ही फोडणी घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर करा, आवडत नसेल तर नाही केलं तरीही चालेल.
आता ही आपली भाजी जवळपास तयार झाली आहे. आपण ही एक आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.